फुग्यासारख्या टम्म फुगलेल्या एकदम खस्ता अशा कचोऱ्या 8 ते 10 दिवस ते टिकतात देखील, त्यामुळे आपण यांना भरपूर साऱ्या बनवून स्टोअर देखील करून ठेवू शकतो. आयत्या वेळेत आपल्याला जेव्हा छोटी मोठी भूक लागते तेव्हा खाण्यासाठी. तर इथं या मूगडाळ कचोऱ्या बनवण्यासाठी 2 मोठ्या वाट्या मूगडाळ मी भिजायला घातली. 1 ते 1.5 तासात मूगडाळ मस्त भिजली जाते. आता ही भिजवून घेतलेली मूगडाळ पाणी न टाकता वाटून घेतलेली आहे या पद्धतीने. डाळ एकदम फाईन अशी मी वाटून घेतली आणि आता डाळीला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि काही मसाले भाजून घ्यायचे. तर गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये मी धने टाकलेत, नंतर जिरं टाकले, त्याचबरोबर बडीसोप. तर प्रत्येकी 1 ते 1.5 टेबलस्पून मी घेतलेलं आहे हे सर्व. मस्त खरपूस होईपर्यंत हा मसाला भाजायचा आहे. तर इथे बघा छान असा सुवास सुटलाय, मस्त सुगंध सुटलेला आहे या मसाल्याचा. भाजून झाल्यानंतर त्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे. तर वाटताना आपल्याला याची एकदम पावडर न करता असं जाडसर वाटून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. मसाले जाडसर वाटून घेतले ना कचोरीला मस्त स्वाद येतो. जेव्हा आपण कचोरी खातो तेव्हा ते दाताखाली येतात ना, खास करून बडीसोप जेव्हा दाताखाली येते ना तर कचोरीचा स्वाद खूप भारी लागतो. आता इथं आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचे. तर 1 कप बेसन पीठ मी भाजून घेणार आहे. पॅनमध्ये मी तेल टाकलंय, म्हणजेच कढईमध्ये तेल टाकलंय. तेल मस्त गरम झालंय आणि 1 कप बेसन पीठ आता त्याच्यामध्ये टाकलंय मी. तसंच कचोरीला मस्त स्वाद यावा त्यासाठी थोडंसं आलं किसून टाकलंय. तुम्ही जर कधी कचोरीमध्ये आलं नसेल टाकलं तर टाकून बघा, खूप भारी लागते कचोरी. सुरुवातीला बेसन भाजताना थोडंसं जड जाईल, कारण आपण याच्यामध्ये थोडंसंच तेल वापरलं, जास्तीचं आपल्याला तेलकट हा मसाला करून घ्यायचा नाही. थोडंसंच तेल वापरलंय आणि थोड्याशाच तेलामध्ये आपल्याला बेसन भाजायचे, त्यामुळे काय होईल थोडंसं जड जाईल. पण जसं बेसन भाजत जातं तसं तसं या बेसनाला तेल सुटलं जातं. त्याकरता आपण जास्तीचं तेल याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर हा मसाला तेलकट होईल. बेसन भाजून झालंय आणि त्याच्यामध्ये आता आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेला मसाला टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर 1 टेबलस्पून इथे साखर टाकली मी आणि 1 टेबलस्पून आमचूरची पावडर टाकली. तसंच कसुरी मेथी देखील आपल्याला टाकायची आणि काळं मीठ. काळ्या मिठामुळे पण आपल्या कचोरीला खूप छान स्वाद येतो. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. एखाद 2 मिनटं परतवून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला आपण जी मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतलेली डाळीची पेस्ट आहे ती टाकायची. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकून घेतली मी. लाल मिरची पावडरमुळे मसाल्याला कलर छान येतो आणि मसाला तिखट देखील होतो. आता हे टाकून घेतलेले सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. जोपर्यंत या डाळीचं पाणी आटत नाहीये, डाळ व्यवस्थित शिजली जात नाहीये आणि ती मोकळी होत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच शिजवून घ्यायचे. तर सतत हलवत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे.
एक 6 ते 7 मिनिटांमध्ये मस्त ही डाळ शिजली जाते आणि मिश्रण तयार होतं, एकदम वेगळं होऊन जातं. आता इथे बघा कढईपासून मिश्रण एकदम वेगळं व्हायला सुरुवात झाली. त्यातलं पाणी देखील आटलेलं आहे डाळीमधलं आणि डाळ छान शिजली, मसाला व्यवस्थित असा तयार झाला आहे आपला. तर इथे परफेक्ट असा आपला मसाला रेडी झाला आहे. त्याच्यामध्ये टाकायचं गरम मसाला. तर गरम मसाला शक्यतो शेवटी टाकायचा, म्हणजे या गरम मसाल्याचा स्वाद या मसाल्याला मस्त येतो. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि या मसाल्याला थंड करायचे. चला, मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलाय. आता त्या मैद्याला मोहन लावायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली जी कचोरी आहे ती मस्त खुसखुशीत होईल. 2 टेबलस्पून आपल्याला याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचंय. नंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि ओवा. ओव्यामुळे काय होतं, कचोरीला छान असा स्वाद येतो, त्याच्यामुळे ओवा आपण आवर्जून टाकायचा याच्यामध्ये. आता हे सगळं जे मोहन टाकून घेतलंय ते तुपाचं ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचंय आणि नंतर थोडं थोडं पाणी आपल्याला पिठामध्ये टाकायचंय आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा पीठ मळून घेतलंय मी, अगदी चपातीसाठी आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळले. आता हे पीठ जे आहे ते थोड्या वेळाकरता झाकून ठेवून देते. मसाला बघा मस्त थंड झालाय. मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे, कारण ते कचोरीमध्ये व्यवस्थित आपल्याला मस्त मसाला स्टफ करता येईल, म्हणजे भरता येईल. तर या पद्धतीने मी आपल्याला जेवढा मसाला भरायचा आहे तेवढा प्रकारचे आपण बॉल करून घ्यायचे, म्हणजे तेवढ्या आकाराचे. तर कचोरीमध्ये मी भरपूर सारा मसाला भरलेला, कारण मला जास्त मसाल्याची कचोरी खायला आवडते. बाहेरून कचोरी आणतो तेव्हा बघा मसाला थोडासाच भरलेला असतो कचोरीमध्ये, नुसती टम्म फुगलेली असते पण मसाला तर अजिबात नसतो त्याच्यामध्ये. आपण अशी घरी तयार केली की आपल्याला वाटेल तेवढा आपण मसाला भरू शकतो. कचोरी जितका मसाला भराल तितकी ती जास्त स्वादिष्ट तयार होते. आता इथं बघा पीठ पण मस्त मुरलंय आणि आता आपण याची कचोरी तयार करून घ्यायची. तर असं हातावरती प्रेस करत आपल्याला थोडीशी याची पोळी मोठी करायची. जसं आपण मोदकाला करतो, म्हणजे मोदकामध्ये सारण भरतो त्याचप्रमाणे आपल्याला हे सारण देखील याच्यात भरायचे आणि बंद देखील तसंच करायचे. चारही बाजू फोल्ड करून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचं जे वरचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. पीठ काढून घेतल्याच्या नंतर त्याला पुन्हा हातावरती गोल आकार करून घ्यायचा, गोल फिरवून घ्यायचं.
तुम्हाला जर गोल हवा असेल तर तुम्ही गोलच ठेवायचा, अदरवाईज चपटा जर पाहिजे असेल तर त्याला थोडंसं हाताने प्रेस करायचं. आता इथे हातावरती तुम्हाला जर त्याची पारी बनवता आली नाही तर तुम्ही पोळपाटावरती देखील बनवू शकता. ही पारी सहसा जाडच असावी, पातळ वगैरे जर तुम्ही ही पारी लाटून घेतली तर कचोरी तेलात टाकल्यावरती फुटली जाते. त्याकरता ही पारी जी आहे ती जाडच असावी. पुन्हा याचे सारण भरायचं, बंद करायचं, थोडंसं हातावरती प्रेस करायचं याला. कचोरी तयार. तर इथं 6 ते 7 कचोऱ्या तयार केल्यात मी. गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं अगोदरच. तेल मस्त गरम झाले, मस्त म्हणजे जास्त कडकडीत तेल नको आहे आपल्याला, तर कमी गरम तेलामध्येच आपल्याला या कचोऱ्या ते फ्राय करून घ्यायच्यात. नाहीतर जास्तीचं तेल जर गरम असेल तर कचोरी टाकल्याबरोबर जळली जाते, ती आतमधून व्यवस्थित अशी फ्राय होत नाही. त्याकरता एकदम मीडियम गॅसची फ्लेम करायची आणि नंतरच आपल्याला कचोरी फ्राय करायची. तर अधूनमधून अलटून पलटून आपल्याला कचोरी व्यवस्थित छान असा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची. म्हणजेच या पद्धतीने एक 7 ते 8 मिनटं आरामात लागतात एक बॅच तळायला. इतकी कचोरी मंद गॅसवरती आपल्याला तळून घ्यावी लागते तरच ती मस्त लागते खायला, मस्त खुसखुशीत अशी. तर इथं बघा किती मस्त कचोरी झालेली आहे तयार, मस्त खुसखुशीतपणा आलाय तिला. आता या फ्राय केलेल्या कचोऱ्या काढून घ्यायच्या. याच पद्धतीने मी उरलेल्या कचोऱ्या देखील तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता त्याला फ्राय करून घ्यायचे. जेवढ्या मी कढईमध्ये मावतील तेवढ्या कचोऱ्या याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. मस्त टम्म फुगायला लागल्यात कचोऱ्या बघा, अलटून पलटून छान असा गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायच्यात. तर खूप सुंदर कलर आलाय आणि मस्त फुग्यासारख्या टम्म फुगल्या त्या कचोऱ्या, खायला खूप भारी झालेला टेस्टला. याला तुम्ही चिंचेच्या चटणीबरोबर खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर, म्हणजे ओली भाजी असते त्याच्याबरोबर खाल्लं तरी पण खूप मस्त लागतात. नक्की ट्राय करा. आता ही कचोरी ना आपण तोडून पण बघूया. मस्त खुसखुशीत झालेली आतल्या बाजूने, मसाला देखील भरपूर भरला आहे त्याच्यामुळे चवीला एकदम अप्रतिम झालेली.